मग 5:55 म्हणजे 5:55 जॉईन व्हायचं. हां, नंतर तुम्ही 6 सर तुम्ही अंदाज नाही लावायचा मी उशिरा जॉईन होतो म्हणून, लवकर जॉईन व्हायचं. 5:55 म्हणजे 5:55ला जॉईन व्हायचं. ठीक आहे, तुम्ही एक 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 उशिरा जॉईन होता. हां, तर आपण सुरू करूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे या झूम मीटिंगमध्ये तसेच यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काही सूचना सुरुवातीला देऊ इच्छितो. विद्यार्थी मित्रांनो, 8वी स्कॉलरशिप 2024 24 25 म्हणजे 2025ची 8वी स्कॉलरशिप असेल किंवा 2024 मध्ये NMMS परीक्षा असेल, याचे तास आपण 14 एप्रिलपासून चालू केलेले आहेत. हे तास तुम्हाला पॅरलली झूम व यूट्यूब या दोन्ही माध्यमातून पाहायला मिळत आहेत. परंतु यूट्यूबचे तास पाहायला मिळत आहेत, परंतु आपण जे झूमचे विद्यार्थी आहेत त्या झूमच्या विद्यार्थ्यांसाठी आपण माफक फी ठेवलेली आहे. जे विद्यार्थी यूट्यूबला हा क्लास पाहत आहेत त्यांना जर झूमला यायचं असेल तर त्यांनी माझा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा, तुमच्या आईवडिलांना कॉल करायला सांगा आणि झूमला ॲडमिशन घेऊन टाका जर घ्यायचं असेल तर. असं का म्हणतोय, कारण मी दहिवडीमध्ये आहे आणि इथं असताना माझ्यापाशी वायफायची सुविधा आहे, परंतु आता मी 1 तारखेनंतर गावी जाणार आहे आणि गावी गेल्यानंतर माझ्यापाशी वायफायची सुविधा नाही आहे. त्यावेळेस ते यूट्यूब लाईव्ह करणं शक्य होणार नाही. त्यावेळेस फक्त झूम मिटिंगच चालू शकते, यूट्यूब लाईव्ह करता येत नाही, कारण यूट्यूब लाईव्ह करण्यासाठी खूप मोठ्या इंटरनेटची गरज असते. त्यामुळं मे महिन्यामध्ये जो भाग शिकवला जाईल तो तुमचा मिस व्हायला नको आहे. ॲक्च्युली जूननंतर मी तुम्हाला यूट्यूबला देणारच आहे. हां, यूट्यूबला आपलं विनामूल्यच आहे, पण झूमला जर आलात तर काही बेनिफिट्स आहेत. ते बेनिफिट्स म्हणजे कसं, तुम्हाला ॲडव्हर्टाईज बघायला मिळत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या काही शंका असतात त्या शंका क्लिअर होतात, डाऊट्स क्लिअर होतात. तुमचा होमवर्क, तुमचा जो काही होमवर्क आहे तो होमवर्क तपासला जातो, तुमचे डाऊट्स क्लिअर केले जातात. हां, त्यानंतर तुम्हाला टेस्ट दिल्या जातात. हां, असे बरेच काही फायदे आहेत. जर ते फायदे घ्यायचे असतील तर तुम्ही झूम क्लासला जॉईन होऊ शकता. मी माझं प्रेझेंटेशन शेअर करतोय. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत, यूट्यूबला जे लाईव्ह आहेत त्या विद्यार्थ्यांनी चॅट बॉक्समध्ये नाव आणि शाळेचं नाव टाईप करायचे. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आजचा पहिला घटक. आजचा आपला घटक काय विद्यार्थी मित्रांनो सांगा. आजचा घटक काय आपला?
लसावी आणि मसावी.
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 मसावी आणि लसावी.
मसावी. लसावी.
हा, आता मला रेज हँड करायचं, त्याला उत्तर द्यायचं त्यांनी रेज हँड करायचंय, असं कोणी सांगायचं नाहीये. मसावी म्हणजे काय कोण सांगेल? मसावी म्हणजे काय कोण सांगेल? आराध्या सांग. हा, पहिला रेज हँड आलाय. हा,
महत्तम सामाजिक विभाजक.
सामायिक विभाजक म्हणजे मसावी. महत्तम सामायिक विभाजक, महत्तम म्हणजे मोठ्यात मोठा, महत्तम म्हणजे काय मोठ्यात मोठा सामायिक विभाजक म्हणजे काय आहे? मसावी आहे. बरोबर आहे. बरं ठीक आहे. आता बघा, मग जो मसावी आहे तो किती संख्याचा असू शकतो? 2 संख्याचा असू शकतो, 3 संख्याचा असू शकतो किंवा त्यापेक्षा जास्त संख्याचा पण मसावी असू शकतो. ठीक आहे. आता बघायचंय आपण जे मसावी लसावी आपण आज शिकणार आहोत तो आपण एकदम बेसिक टू ॲडव्हान्स शिकणार आहोत. म्हणजे एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सर्व प्रकारच्या परीक्षेसाठी तुम्हाला मसावी लसावी सोडवता यावं या पद्धतीचे प्रश्न आपण या यूट्यूब लाईव्ह क्लासमध्ये व या झूम मीटिंगच्या क्लासमध्ये घेणार आहोत. ठीक आहे. आज आपण पहिल्यांदा बेसिक्स पाहूया, बेसिक्सपासून आपण सुरुवात करूया. ठीक आहे. जे यूट्यूबला विद्यार्थी पाहत आहेत तर यूट्यूब लाईव्हच्या विद्यार्थ्यांनी चॅट बॉक्समध्ये त्यांचं नाव आणि शाळेचं नाव कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. जे विद्यार्थी हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत आहेत त्यांनी सर्वांनी लवकर 11 विद्यार्थी यूट्यूबला पाहत आहेत. ठीक आहे. तर पुढची स्क्रीन मी घेतोय. पुढची स्क्रीन गेल्यानंतर तुम्हाला ब्लँक पेज येईल आपल्यासाठी. मग आता यावर आपण थोडं बेसिक्स पाहूया, पहिल्यांदा बेसिक्स शिकून घेऊया. आता पहिल्यांदा मी मसावी म्हणजे काय ते समजावून सांगतो. आता मसावी लसावी तुम्ही सहावीपासून शिकलाय, त्यामुळे तुम्हाला जास्त काही सांगण्याची गरज पडणार नाही, परंतु एक आवृत्ती व्हावी, एक उजळणी व्हावी या हेतून मी थोडक्यात काही गोष्टी समजावून सांगणार आहे. मसावी म्हणजे काय? आता मसावीचा जो फुल फॉर्म घेतला, त्याचा फुल फॉर्म काय होतो? म म्हणजे महत्तम. म म्हणजे काय? महत्तम. महत्तमला मराठीत मोठ्यात मोठा असं म्हणतात. ठीक आहे. इंग्लिशमध्ये GCD असं म्हणतात, नाही का नाही? सा म्हणजे सामायिक, सामायिक, सा म्हणजे सामायिक, सामायिक म्हणजे कॉमन. ठीक आहे. आणि वी म्हणजे विभाजक, विभाजक म्हणजे ज्याला भाग जातो, ज्यांना भाग जातो. ठीक आहे. महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मसावी. अजून एका पद्धतीनं याची व्याख्या सांगायचा जर आपण विचार केला तर दोन किंवा त्यापेक्षा जास्त संख्यांच्या सामायिक विभाजकापैकी सर्वात मोठ्या विभाजकास मसावी असं म्हणतात. आता व्याख्या सांगून तर काही समजत नाही, एखादं उदाहरण आपण बघितलं पाहिजे. एखादं सोपं उदाहरण आपण बघूया, सोपं उदाहरण घेऊया. समजा मी घेतलं 15 आणि 25 हे उदाहरण घेतलं. मग याचा मसावी कसा काढायचा? आता मसावी काढण्याच्या तीन चार पद्धती आहेत. मसावी काढण्याच्या चार पद्धती आहेत. पहिली आहे विभाजक पद्धत, दुसरी आहे भागाकार पद्धत, आणि तिसरी आहे मूळ अवयव पद्धत आणि चौथी आहे अंकगणिताचा मूलभूत सिद्धांत. असे चार पद्धती आहेत. परंतु आपण स्पर्धा परीक्षेसाठी मसावी लसावी सर्व करत असताना एकच पद्धत पाहणार आहोत, जी शॉर्टकट पद्धत आहे. ठीक आहे. आपण फक्त एकाच पद्धतीचा विचार करणार आहोत. ओके. म्हणजे शॉर्टकट पद्धत कोणती आहे ती आपण बघूया. आता हे 15 आणि 25 दिले, याचा मसावी लसावी काढायचं तर अशा पद्धतीनं कॉलम आखून घ्यायची. अशा पद्धतीने काय घ्यायची? कॉलम आखून घ्यायची. ही पद्धत सुद्धा तुम्हाला शाळेमध्ये शिकवली असावी. ठीक आहे, बरोबर आहे. हा, तर 15 आणि 25. आता बघा 15 आणि 25ला कोणत्या एका संख्येने भाग जातो? तर 5ने भाग जातो. लहानात लहान संख्या कोणती? 5 आहे, तर 5ने भाग जातो. मग 5ने मी काय करतोय? 15ला भाग करतोय. 5ने मी काय करतोय? 15ला भाग करतोय. 5 त्रिक 15, बरोबर आहे. 3चा भाग गेला. 5 5 25. आता मला सांगा 3 व 5 या दोन संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जाईल का?
एक.
नाही.
कोणत्या संख्येने भाग जाईल 3 व 5ला?
एक. एकने.
एक नच जाईल. याचा अर्थ एक न भाग घालायची गरज नाही आहे.
एक.
आता आपण काही बोर्ड परीक्षा सोडवत नाहीये, आपण शॉर्टकट सोडवतोय. ठीक आहे, लोअर हँड करा आराध्या. हा, आपण शॉर्टकटमध्ये सोडवतोय. ठीक आहे, आता बघा म्हणजे 3ला आणि 5ला कोणत्याही एका संख्येने भाग जाणार नाही. याचा अर्थ 15 आणि 25ला फक्त एका संख्येने भाग गेलाय, 5 ने गेलाय. याचा अर्थ सर्वात मोठा सामायिक विभाजक म्हणजे मसावी हा किती आहे? 5 आहे. ओके, समजतंय? ठीक आहे, अगदी त्याच पद्धतीनं अजून एखादी मोठी संख्या घेऊया, एका मोठी संख्या घेऊन बघूया. हा, एक मोठ्या संख्येचा लसावी काढून बघूया. मी घेतलं 60 आणि 90. 60 आणि 90 या दोन संख्येचा लसावी. अशा पद्धतीनेच लसावी मसावी काढायची, शॉर्टकट पद्धतीनं. आपल्याला लॉंगकट पद्धत वापरायची नाहीये. ठीक आहे, आता 60 आणि 90 कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जाईल रे? तर 2 ने जाईल.
30.
ओके, 2 ने भाग घालतोय.
2
बेत्रिक 60, 30 दोन्ही 60, 45 दोन्ही 90. 30 आणि 45 कोणत्या संख्येने भाग जाईल सांगा? लहानात लहान संख्येनं 3 ने जाईल.
5. 5.
3 ने.
3.
3 10 30.
3.
ओके, 3 10 30, 15 त्रिक 45.
3.
10 आणि 15 कोणत्या लहानात लहान संख्येने भाग जाईल?
5.
5 दोन्ही 10, 5 त्रिक 15.
5. 5 ने.
आता 2 व 3, 2 व 3 ला एक कोणत्या एका संख्येने भाग जाईल का रे? नाही.
नाही.
मग 60 व 90 याचे सामायिक विभाजक कोणते?
नाही.
2 3 5 हे सामायिक विभाजक झाले. 7 व 90 काय झाले? 2 3 5 हे काय झाले? सामायिक काय झाले त्याचे विभाजक झाले. ठीक आहे, मग हे जे सामायिक विभाजक आहेत बघा, सामायिक अवयव किंवा सामायिक अवयव त्याला म्हणूया. हे जे सामायिक अवयव कोणकोणते आहेत? 60 आणि 90चे सामायिक अवयव म्हणजे ज्या अवयवांनी 60ला आणि 90ला दोन्हीला भाग गेलाय. हा, 60 व 90चे, 60 व 90चे कोणकोणते आहेत सांगा आराध्या? 2 गुणिले 3 गुणिले 5. याचा अर्थ काय?
5.
2 ने 3 ने 5 ने या तिन्ही अवयवाने 60 व 90ला भाग गेलाय. मग यांचा काय करायचा? यांचा गुणाकार करायचा. यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30, 30, 30 हा काय झाला?
30.
60 व 90चा मसावी झाला. म्हणजे 60 व 90 थोडक्यात काय रे, 60 व 90 या दोन संख्येला मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येने भाग जातो? तर 30 ने भाग जातो. त्याला असेही म्हणू शकतो दुसऱ्या भाषेमध्ये. समजतंय सोनाक्षी? समजतंय का सोनाक्षी शिंगाटे? काल तू गैरहजर होती, काल गैरहजर होती तू.
हो सर. हो.
असं गैरहजर राहू नका बरं का, दररोज हजर राहा. ठीक आहे, समजतंय? मसावी समजलंय का सगळ्यांना?
आता लसावीकडे शिफ्ट होऊया आपण, आता लसावी बघूया.
हो सर. हो सर.
हां, तर मी ड्रॉइंग क्लिअर करतो सर्व. जे विद्यार्थी हा तास यूट्यूबला पाहतायत त्या सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाव आणि शाळेचं नाव टाईप करायचे. जे विद्यार्थी यूट्यूबला हा क्लास पाहताय त्या सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये नाव आणि शाळेचं नाव टाईप करायचं आहे. ठीक आहे. हा, तुमच्या कमेंट पण मी वाचतोय, यूट्यूबच्या कमेंट पण तुमच्या मी वाचतोय. हा, तुम्ही तिथेही कमेंट करू शकता. हा, पुढचा बघा, आता लसावी म्हणजे काय आपण बघतोय. हा, लसावी. आता लसावी म्हणजे काय कोण सांगते? रेज हँड करा. ज्याचा पहिल्यांदा रेज हँड येईल त्याला विचारणार मी. तारा त्याला एकदा विचारले, अनन्याला विचारले, अनन्या गोरे. हा,
लघुत्तम सामायिक विभाजक.
बर, लघुत्तम सामायिक विभाजक. लसावी म्हणजे काय?
विभाज्य.
लघुत्तम विभाज्य. Very good. लघुत्तम, लोअर हँड करा सर्वांनी. लघुत्तम सामायिक विभाज्य. आता मला सांगा, मसावीमध्ये विभाजक होतो, इथे विभाज्य आहे, बरोबर आहे. विभाजक आणि विभाज्य मध्ये नेमका फरक काय, कोण सांगेल? सायरास श्रीराज सांगेल. विभाजक मध्ये फरक काय? विभाजक म्हणजे काय आणि विभाज्य म्हणजे काय? सायराज, श्रीराज.
विभाज्य.
हा, ठीक आहे, श्रीराज सांगेल, म्हणून तर समृद्धीला संधी देऊया आपण. हा, श्रीराज अनम्यूट कर स्वतःला.
हा सर.
हा, सांग, विभाजक आणि विभाज्यमध्ये फरक काय?
विभाज्य म्हणजे पटीतली संख्या.
विभाज्य म्हणजे पटीतली संख्या, बर. विभाजक म्हणजे काय?
आणि विभाजक म्हणजे ते भाग जाणाऱ्या.
बर. हा, समृद्धी तू सांग बरं.
सर, विभाज्य म्हणजे आपण ज्या संख्येला भागणारे आणि विभाजक म्हणजे ज्या संख्येने आपण त्या संख्येला भागणारे.
विभाज्य म्हणजे ज्या संख्येला आपण भागणार आहे. समजा 5 भागिले 50 आहे, 5 भागिले 50 आहे, तर 50 ही संख्या विभाज्य आहे, म्हणजे 50ला आपण भागणार आहे. ठीक आहे. विभाजक म्हणजे ज्या संख्येने आपण भागणार आहे, ज्या संख्येने आपण भाग घालणार आहे त्याला विभाजक असं म्हणायचं. तर 5 भागिले 50 म्हणजे 5 संख्येने भागणार आहे, याचा अर्थ इथं 5 ही विभाजक झाली. आणि 50 संख्येला भाग घालणार आहे, याचा अर्थ 50 संख्या काय झाली? विभाज्य झाली. समजते बेसिक फरक? हा, आता पटीत सांगितले, तू सांगितले ते बरोबर आहे, पण थोडं लसावी मसावी तू पटीमध्ये सांगितले फक्त बेसिक फरक समजून घ्या. ठीक आहे. आता मग लसावी म्हणजे काय? जर दोन संख्यांचा सामायिक विभाज्यापैकी, दोन संख्यांच्या सामायिक विभाज्यापैकी सर्वात लहान विभाज्यास लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणतात. म्हणजे काय, थोडं समजावून सांगतो थोडं. समजा आपण एक संख्या घेतल्या, हां, समजा मी घेतली 12 आणि घेतली 36.
बरोबर आहे. मग याचं काय विभाज्य शोधायचं, कसं शोधायचं आहे? लघुत्तम सामायिक विभाज्य म्हणजे 12 व 36 ने भाग जाईल अशी लहानात लहान संख्या शोधायची. ज्या एक्स ही संख्या आहे, समजा ही एक्स ही संख्या आहे, एक्स या संख्येला 12 ने पण भाग जाणार आहे, 36 ने पण भाग जाणार आहे, अशी लहानात लहान संख्या शोधायचं आहे. त्याला म्हणायचं लसावी. त्याला काय म्हणायचं? लसावी. समजते सगळ्यांना?
हो सर.
हा, आता बघा 12
हो सर.
सर.
आणि 36 बघूया आपण पहिल्यांदा.
हो सर.
आता लसावी कसं काढायचा? ज्या पद्धतीने आपण मसावी काढला त्याच पद्धतीने लसावी पण काढायचा. ठीक आहे. आता बघा ही जी पद्धत आहे हीच पद्धत आपली स्पर्धा परीक्षेमध्ये आपण वापरायची. ठीक आहे. आता बघा 12 आणि 36. ओके. आता बघा 12 आणि 36 कोणत्या लहान लहान संख्येने भाग जातो रे? 2 ने जातो. बेसख 12, 18 दोन्ही 36, आडवी रेष ओढा.
18 दुनी 36.
6 आणि 18ला कोणत्या लहान लहान संख्येने भाग जातो रे? 2 नेच जातो.
दोन.
बेत्रिक 6,
दोनने.
दोन.
92 18. 3 व 9ला कोणत्या लहान लहान संख्येने भाग जातो रे?
तीन.
तीनने.
तीन.
तीनने.
हा, 3 ने व 3 1 3, 3 त्रिक 9. ठीक आहे. आता बघा लसावीचा एक फॉर्म्युला आहे. लसावीचा फॉर्म्युला काय आहे? तर लसावी बरोबर सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. लसावीचा फॉर्म्युला काय आहे? सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव असा फॉर्म्युला आहे. ठीक आहे.
सर.
हा, तर इथे हा एक मिनिट, इथे सामायिक अवयव कोणते आहेत?
सर.
सामायिक अवयव आपण लिहूया. आधी लसावीचा फॉर्म्युला लिहूया. लसावी
2, 3.
बरोबर फॉर्म्युला लिहूया पहिल्यांदा. सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव यांचा गुणाकार, असामायिक अवयव यांचा गुणाकार. ओके. सामायिक अवयव कोणकोणते आहेत बघा. हे जे इकडल्या लेफ्ट हँड साईडचे असतात ना, हे सर्व सामायिक अवयव असतात. ठीक आहे. 2 गुणिले 2 गुणिले 3. ओके. असामायिक अवयव कोणते आहेत? हे जे खालचे असतात, खालचे अवयव, ते असामायिक अवयव असतात. कोणते सांगा मग ते आता? 1 गुणिले 3.
1 गुणिले 3.
ओके. हा, पुढे बघा आता. हा, तर बघा आता 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणाकार करा. बे दुनी 4, 4 त्रिक 12, 12 एक 12, 12 त्रिक 36. किती झाला गुणाकार? 36 आला. तर 12 व 36चा, 12 व 36 या दोन संख्यांचा लसावी किती आला? 36 आला.
36.
36.
ओके, समजते सगळ्यांना?
हो सर.
हा,
हो सर.
हो सर.
हो सर.
हो सर.
हां, तर आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. ओके, आता एक लसावी. हां हां बोल, हां बोल, लवकर बोल. चालू झाली की? हो हो. हां, आता बघा हे समजले. ओके, आता
हो.
तुम्हाला एक प्रश्न देतो लसावी व मसावी काढण्यासाठी. ठीक आहे, किंवा प्रश्न स्किप करूया, ते जमतेच तुम्हाला लसावी मसावी. आपण थोडं बेसिक्स बघूया. आता बघा, कोणत्याही जर दोन संख्या जोडमूळ असतील, कोणत्याही जर दोन संख्या जोडमूळ असतील, फॉर एक्झाम्पल उदाहरण घेऊया. जोडमूळ संख्या म्हणजे काय रे, ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक आहे. 11 व 13 घेतलं, हां, 11 व 13 ह्या जोडमूळ संख्येत.
दोन
लक्षात राहू, हे बेसिक्स आहे, हे ट्रिक्स तुम्हाला खूप कामी येतात स्पर्धा परीक्षेत उदाहरण सोडवत असताना. ठीक आहे. हां, 11 व 13 ह्या काय आहेत, जोडमूळ संख्या आहेत, बरोबर आहे. हां, तर 11 व 13 या जोडमूळ संख्या असतील तर त्यांचा मसावी जो आहे, मसावी कधीही लक्षात ठेवायचं, जोडमूळ संख्यांचा मसावी 1 असतो. काय असतो?